मुख्य रावणे सुबुद्धी पूर्ण टाकिली वेदाची खंडे करुण तपाचरती दारुण ठाई ठाई राक्षस.
आता चार वेद त्यांना मुखोद्गत होते आणि एवढंच नसून सहा शास्त्र, 18 पुराणे हे सगळं मुखोद्गत होतं. आणि त्याने अग्निहोत्री ब्राह्मण जसं करावं ना त्याप्रमाणे त्याच्या किंता जास्ती या ठिकाणी रावणाने आपली तपश्चर्याच्या बळावर याने संपूर्ण ऐश्वर भोगलेले होते, म्हणून हे सर्व माहिती सांगत आहेत.
ऐसे बोलता वायुनंदन रघुनाथ झाला उद्विग्न, ऐशी लंका पुण्यपरायण ते मज सर्वथा नाटोपे.
आता रामचंद्र प्रभू हे सगळं ऐकले व लंकेचं वर्णन माहिती ऐकले, रावणाचे तपश्चर्या ते देखील पाहिले आणि पाहिल्यानंतर रामाला आश्चर्य वाटत आहे. आणि एवढं मोठा पराक्रमी शूर योद्धा रावण जे आहे ना, आता माझं त्यांच्या पुढे काय चालतं की नाही अशी शंका जी आहे ना रामाच्या मनात आली.
ऐसे जेथे सत्कर्माचरण तेथे नांदे यश कीर्ती कल्याण, तरी ते हाता नये लंका भुवन बहु यत्न करिताही.
आता रावणाचं यज्ञ ज्यांना बहुत झालेलं आहे, त्याचं पुण्य जे भरपूर झाले आणि अशा या महातपस्याला मी नाटोपते की काय, माझ्या हातामध्ये येतो की नाही की, अशी शंका जी आहे ना रामाच्या मनामध्ये आलेली आहे. आणि आता आता आपण किती खटाटोप केलं जर नाही तरी आपण येणं शक्य आहे. रावण अशा तपस्वी आहे, तपस्वान आहे आणि ते त्यांना आकळणं म्हणजे फार मोठं युद्ध केल्याप्रमाणे आहे म्हणून वाटत आहे.
तेव्हा क्षण एक रघुनाथ निवांत न बोले चिंताक्रांत, भोवते वानर तटस्थ पाहू लागले ते काळी.
त्यावेळेस श्रीरामचंद्र प्रभूला हे सगळं ऐकल्यानंतर त्यांना ध्यानस्थ लागलं आणि त्या ठिकाणी कुणालाही न बोलता मनामध्ये विचार करत आहेत. आणि विचार केल्यानंतर हे दृश्य पाहिल्यानंतर संपूर्ण वानरसेनाला आश्चर्य वाटतं आणि रामाने निवांत का बसलेत अशा प्रकारचं आश्चर्य वाटून सर्व वानरसेनाने कौतुकानं पाहत आहे.
मग श्रीराम म्हणे मारुती तुवा सांगितली राक्षसाची स्थिती, परिदया क्षमा उपरती शांती विरक्ती मुख्य जया.
आता एवढं तू सांगितलं सगळं महारुद्राला रामाने विचारतात की बाबा तू एवढं माहिती दिलास आणि त्या ठिकाणी हे रावण आता पराक्रमी आहे, बलाढ्य शक्तिशाली आहे आणि याला काय करावं लागतं काय नाही अशा प्रकारे त्यांची शांती करावं लागते की काय, हा विचार जे त्यांच्या मनात आलेला आहे.
शौचानी धर्मादान असुर करते की अनुदिन यावरी सीता संताप हरण काय वचन बोलिला.
आता हे सगळं मारुतरायाने ऐकले आणि त्या ठिकाणी काय वचन बोलतात ते पुढच्या ओळीमध्ये ऐका.
क्षमा दया शुद्धांतर शौच दान धर्म पवित्र, हे लंके माझे अनुमात्र सर्वताही नसेची.
आता शौच धर्म आहे आणि ते जिकडं पाहावं तिकडं समता भाव राहावं आणि मनामध्ये कोणत्याही प्रकारचे दुष्ट राहू नये आणि त्यांच्या रावणाच्या मनामध्ये दुष्ट आहे.